हरिओम. कसे आहात सर्वजण? मी शिवानी मुळीक, आरोग्यरक्षा योगा स्टुडिओ या ऑफिशियल you YouTube चॅनलवरती मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर वाढलेलं पोट कमी करण्यासाठी मी काही सोप्या चेअर एक्सरसाइज तुम्हाला आज शिकवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही डाएट टिप्स देणार आहे, त्यासुद्धा नक्की फॉलो करा. मॅटवरती तुम्हाला चेअर फिक्स करायची आहे. चेअर अजिबात हलली नाही पाहिजे किंवा मग ती तुम्ही वॉलला सुद्धा फिक्स करू शकता. पाठीवर झोपायचं. पाठीवर झोपल्यानंतर दोन्ही पायांच्या टाचा आपल्या चेअरवरती असतील आणि दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ ठेवायचे आहे. सरळ ठेवल्यानंतर प्रत्येक एक्सरसाइजचे आपण वीस वीस काउंट करणार आहोत. सुरुवात करूया. या प्रकारे पाय गुडघ्यात फोल्ड करून चेस्टच्या जवळ घ्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. नेक्स्ट एक्सरसाइज, याच्यामध्ये तुमचा गुडघा तुमच्या हाताच्या कोपऱ्याकडे क्रॉस न्यायचा आहे. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळच असतील. या प्रकारे पाय क्रॉस हाताच्या कोपऱ्याकडे नेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. ओके. यानंतर सावकाश डावा पाय पूर्ण गुडघ्या सरळ ठेवायचा आणि जास्तीत जास्त आपल्या चेहऱ्याकडे आणण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. प्रत्येक एक्सरसाइजच्या मध्ये तुम्ही थर्टी सेकंडचा ब्रेक घेऊ शकता.
दीर्घ श्वास घ्या, सोडा. यानंतर दोन्ही हातांचा सपोर्ट कमरेच्या खाली द्यायचा आणि दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करून चेअरच्या वरती आणि खाली या प्रकारे घेऊन जायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. रिलॅक्स. थोड्या वेळाने जर तुम्ही थकल्यागत वाटलं तर तुम्ही व्हिडिओमध्ये पॉज करून टेन टेनचे दोन सेट करू शकता. नेक्स्ट एक्सरसाइज, हा दोन्ही हातांचा सपोर्ट आपल्या कमरेखालीच असेल. दोन्ही पाय सरळ करायचे आहेत गुडघ्यात, चेअरच्या बाजूने घ्यायचे, वरती, बाजूने वरती. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. या सर्व एक्सरसाइजनी आपल्या पोटावरती, मांड्यांवरती खूप जास्त ताण येणार आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही बिगिनर असाल तर सुरुवातीला पाच ते दहा काउंट करा आणि त्यानंतर स्टॉप करा. जेव्हा जेव्हा जसं तुम्ही रोज प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला पोट कमी होण्यासाठी हेल्प होणार आहे. आणि शेवटी आपण चेअरमध्ये शवासन करणार आहे. चेअर पूर्ण तुमच्या जवळ घ्या, गुडघ्यापर्यंत पाय चेअरवरती ठेवा, दोन्ही हात शरीरापासून बाजूला ठेवा, मान डावीकडे किंवा उजवीकडे आणि डोळे बंद. आपली वाढलेली श्वासाची गती संथ करायची आहे. दीर्घ श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. चेअर शवासन हे आपण एक ते दोन मिनिटांसाठी करणार आहोत.
शवासन सोडूया. सावकाश हाताच्या साह्याने चेअरला समोर करा. एक साईडला टर्न व्हा. एक हात डोक्याच्या खाली ठेवा, एक हात समोर ठेवा आणि तिथेच थोडा वेळ थांबा. हळूहळू श्वासाची गती संथ होतीये, बॉडी रिलॅक्स होतीये. सावकाश उठून बसा. आता मी तुम्हाला काही डाएट टिप्स देणार आहे. तर सुरुवातीला सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आपल्याला डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं आहे. मग त्या डिटॉक्स ड्रिंकमध्ये तुम्ही मेथी दाण्याचं पाणी किंवा जिऱ्याचं पाणी, बडीशेपचं पाणी हे सकाळी उठल्या उठल्या अनोशीपोटी रोज घ्या. आणि रोज एक्सरसाइजला पंचेचाळीस मिनटं ते एक तास रोज द्या. तसेच आपण रोज चालायला सुद्धा सुरुवात करा. याने काय होणार आहे, तुमचं बेली फॅट तसेच ओव्हरऑल बॉडी फॅट कमी व्हायला मदत होणार आहे. आणि जसं आपण एक्सरसाइज करतो बरोबर, पण एक्सरसाइजसोबतच डाएटसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे डाएटसुद्धा रोज फॉलो करा. आणि जर तुम्हाला आमचे ऑनलाईन ऑफलाईन आरोग्यरक्षाचे क्लास जॉईन करायचे असतील तर मी स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तिथेसुद्धा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि अशा छान छान व्हिडिओसाठी योगा विथ शिवानी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हरिओम.